नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत विलेपार्ले ते आंबा महोत्सव सुरू झाला आहे. त्या आंबा महोत्सवमध्ये रामेश्वर कृपा हापूस या स्टॉलला आपण व्हिजिट करणार आहोत. त्या दादाने आपल्याला आवर्जून बोलवलं आहे तिकडे स्टॉलवरती व्हिजिट करायला. तर चला तर जाऊया आपण, आंब्याचं काय भाव चालू आहे तिकडे स्टॉलवरती जाऊन पाहूया आपण तिकडे.
काय सांगू शकतो आपण?
हे देवगड, प्युअर देवगड आहे.
ओके, देव देवगड हापूस आहेत ना?
देवगड हापूस. हो.
हे कसे डझन आहेत आपल्याकडे?
हे हजार रुपये डझन.
हजार रुपये डझन ना?
हम्म.
आणि हे पायरी आहेत,
ही पायरी आहे. हां, मीडियम पायरी आहे, पाचशे रुपये, Five hundred dozen.
ओके. हे पाहू शकता पायरी हापूस आहे इकडे बघा.
हम्म.
आणि हे कुठले आहेत?
हे पण देवगड आहे, देवगड आहे.
हे पण देवगडच आहेत ना? हे कसे डझन आहेत देवगड?
हे बाराशे रुपये डझन.
हे पाहू शकता बाराशे रुपये डझन आहे तिकडे बघा.
हम्म. मोठी साईज आहे.
ओके, हे मोठी साईज मध्ये इकडे बघा.
हम्म.
हे सर्व देवगड आहे तिकडे. आणि आपलं रत्न ओके, हे सर्व रत्न हे इकडे देवगड आहेत ना?
हे पण आहे तिकडे, रत्नागिरी आहे. हे रत्नागिरी आहे. हे इकडे रत्नागिरी आहे. हां,
हे बाजूला देवगड हापूस आहे इकडे बघा.
हे रत्नागिरी आहे,
आणि इकडे ratnagiri hapus आहे तिकडे. हे कसे डझन आहेत रत्नागिरी?
आठशे रुपये.
आठशे रुपये डझन आहेत. आणि आणि या दादांचा स्टॉल आहे बघा. दादा तुमचा नंबर सांगा ना.
Nine zero two nine two five three zero two three, नव्वद एकोणतीस पंचवीस तीस तेवीस
okay, आणि आपल्याला ऑनलाईन मागवायचं असेल तर?
ह्याच नंबरवरती.
ओके. आणि किती किती ऑर्डर करायला लागते आपल्याला?
काय एक दोन डझन असतील तरी देतो आम्ही. हां, घरपोच घरपोच मिळणार तुम्हाला, घरी पाठवणार डायरेक्ट.
घरपोच मिळू शकतात ना आपल्याला? ओके. मित्रांनो, तुम्हाला जर ऑनलाईन पाहिजे असेल ना तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच आंबे मिळून जातील बघा.
कॉन्टॅक्ट करा, चांगले आंबे घरपोच देऊ.
हे बघू शकता, हे बघा दादांचा स्टॉल इकडे.
आंबे मिळतील, काजूगर मिळतील, कोकम मिळेल, कोकम सरबत मिळेल.
इकडे काजूगर पण आहे तिकडे बघा.
सरबतचं कुठे आहे आपलं? हे बघ, हे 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 दुसरं दे can, can दुसरं दे.
इकडे काजूगर आहे इकडे. इकडे आमरस आहे इकडे बघा. इकडे पाहू शकता आमरस आहे बघा इकडे. हे कसं आहे आमरस?
आमरस आहे, आमरस आहे तीनशे पन्नास रुपये.
तीनशे पन्नास रुपये. हे कसं पाव किलो किती आहे?
नाही, हे ब आठशे पन्नास नेट, नेट आठशे पन्नास.
आठ. ओके. आणि इकडे आहे कोकम सरबत आहे इकडे.
हे कोकम सिरप आहे, हे आमचं स्वतःचं प्रॉडक्ट आहे, रामेश्वर कृपा.
हे कितीला आहे? ओके, रामेश्वर कृपा कोकम आगाळ हे बघा इकडे.
आणि हे कोकम आगळ आहे. हां, कोकम आगळ आहे.
हे कितीला आहे?
हे एकशे दहा रुपये एक लिटर, एक लिटर एकशे दहा रुपये.
एक लिटरचं आहे ना? एकशे दहाला इकडे.
आणि हे कोकम सिरप आहे, अमृत कोकम.
आणि हे ना हे किती?
हां, रुपये एक लिटर, पूर्ण कॅन एक लिटरचा नेट वेट असं आहे.
हे पूर्ण कॅन ना? हो, एक लिटरचं can आहे. आणि दादांचा स्टॉल आहे इकडे बघा.
हा आमचा स्टॉल आहे.
तुम्ही नक्की एक्झिबिशन.
काजूगर पण आहे, ते जर ठेव.
ओके, समोर बाजू तर काजूगर इकडे बघा. हे कसे आहेत दादा?
हे काजूगर आहेत सातशे रुपये किलो.
हे सातशे रुपये किलो काजू आहे तिकडे. आणि हे आहेत हे ओले आहेत ना?
हे साडेसहाशे.
हे पण हे साडे सहाशे ना?
नाही, हे सु भाजलेले रो रोस्टेड सहाशे पन्नास रुपये एक किलो, पन्नास रुपये एक किलो.
सहाशे पन्नासला एक किलो आहे तिकडे बघा.
हां, कोकम पाय हां,
हे कोकम आहे तिकडे बघा. कोकम पाहिजे असेल तुम्हाला कोकम सुद्धा मिळू शकतो इकडे बघा. हे कसे आहेत कोकमचं पॅकेट?
हे पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर रुपयाला पॅकेट इकडे बघा. आणि दादांचा स्टॉल इकडे एक्झिबिशन मध्ये आलात ना तुम्ही, पहिला स्टॉल इकडे बघा, एक नंबर स्टॉल आहे, तुम्ही नक्की विजिट.
हो, या पहिला एक नंबर स्टॉल नंबर एक. सगळ्या एक्झिबिशनमध्ये असतो.
ओके, सगळ्या एक्झिबिशन मध्ये आता.
विनोद तावडे साहेबांची जी जी एक्झिबिशन जिथे लागतात त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही असतो दरवर्षी.
ओके, दरवर्षी.
एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून मी मुंबईमध्ये आंबे विकतो आहे, एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून आजपर्यंत.
हा हा प्रत्येक स्टॉलवरती तुम्ही दरवर्षी असता ना?
हां, प्रत्येक सगळ्यांना आम्ही म्हणजे आंब्याचे जे चोखंदळ गिरायक आहेत त्या सर्वांना आंबा पुरवतो आहे, त्यांची सेवा करतो आहे आंबा प्रेमींची.
पुरवतो. ओके. हां,
आंबा प्रेमींचं आमच्याबरोबर जे आजपर्यंत जे प्रेम आहे ते असंच पुढे चिरंतन राहो अशी आम्ही परमेश्वराकडे विनंती करतो.
ओके. आणि दादा तुम्हाला पण खूप आणि दादा तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्हाला पाठिंबा आहे गिरायकांचा. शुभेच्छा तुम्हाला पण. यूट्यूबवर तुमच्यामुळे आम्ही आता तुम्ही आम्हाला सगळीकडे जगभर प्रसिद्ध करताय. खूप मेहनत आहे तुम्ही आमच्या आम्हाला प्रसिद्ध करण्यासाठी, तुमची मेहनत आहे.
Thank you दादा. बरं वाटलं तुम्ही आम बरं वाटलं तुम्ही आमच्याबद्दल बोललात त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आता हे
ओके
आम्हाला तुम्ही फोन करून सांगता आम्ही येतो आहे, खूप बरं वाटतं.
ओके दादा.
आणि आता हे मीडियामुळे खूप सगळीकडे एकमेकाला समजत आहे कुठे काय काय.
हो हो आम्हाला पण दादा बरं वाटलं तुम्ही दादा आमच्याशी बोललात त्याबद्दल.
हो हो. तर आता येणारी रामनवमी सगळ्यांना लाभदायक हो, Healthy हो.
ओके, thank you. ओके दादा, thank you.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सुद्धा सुद्धा सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. Thank you, धन्यवाद.